शब्दकोडे भाग 24. 1. चित्त, स्मृती. याचं उत्तर आहे मन. 2. खड्डा बुजवण्यासाठी मातीची घातलेली भर. याचं उत्तर आहे भराव. 3. बदल, दुरुस्ती. याचं उत्तर आहे फेरफार. 4. अर्थपूर्ण. याचं उत्तर आहे आशयघन. 5. वेगवेगळ्या ठिकाणाहून वस्तू एकत्र करणे. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा. याचं उत्तर आहे जमवाजमव.